नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना आजचा दिवस खूप शुभ आणि सुंदर जावो. मित्रांनो, जीवनाची वाटचाल करत असताना, आपल्या जीवनाचा प्रवास करीत असताना आपल्या हातून अनेक चुका होत जात असतात, त्या आपण सुधारत जायचे. आपल्याला वेगवेगळ्या वाटा सापडत जातील, त्याचाही शोध घ्यायचा. माणसे बदलत जातील, त्याचाही स्वीकार करायचा. परिस्थिती शिकवत जाईल, आपण शिकत जायचे. येणारे दिवसही निघून जातील, त्यातील क्षण जपत जायचे. विश्वास तोडून अनेक लोक जातील, आपण स्वतःला सावरत जायचे. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग परीक्षा घेत जातील, आपण आपली क्षमता दाखवत जायची. सत्याला जिंकायला थोडा उशीर लागतो, पण सत्य कधीच हारत नाही. मनमोकळा संवाद साधायचा असेल तर प्रथम संशय आणि अविश्वासाच्या भिंती पाडायला हव्या. फार साधे राहू नका, लोक तुमचा घात करतील. एखाद्या व्यक्तीला समजून घेता नाही आले तरी ठीक आहे, नका घेऊ, पण त्या व्यक्तीबद्दल गैरसमज मनात ठेवून दुसऱ्या कोणाला उलटसुलट सांगतही फिरू नका. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळती तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. दुसऱ्यांचे सुख पाहण्याची क्षमता ज्यांच्याकडे असते त्यांची प्रगती साक्षात देवसुद्धा थांबवू शकत नाही. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती किंवा त्यामागील सत्य तुम्हाला कळत नाही तोपर्यंत त्यावर प्रतिक्रिया देऊच नये. बऱ्याचदा सत्य फार वेगळे असते. अतिविचारांमुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो.
ज्या अस्तित्वातच नसतात. जिथे चुकत नाही तिथे झुकत नाही हा बाणा बाळगला की तुमच्या नादाला कुणीच लागत नाही. काही लोकांना ओळखण्यात चूक होते, पण तीच चूक आयुष्यात मोठा अनुभव देऊन जाते. कुणीतरी आवडणे हे प्रेम नाही, त्या व्यक्तीशिवाय कुणीच आवडत नाही हे प्रेम आहे. चेहऱ्यावर कोणताही भाव न दाखवणारी माणसे जास्तीत जास्त डेंजर असतात. या जगात चप्पलशिवाय दुसरे कोणतेच परफेक्ट कपल नाही, कारण एक हरवली तर दुसऱ्याचे जीवन तिथेच संपते. रुबाबात तेव्हाच करा रुबाब तेव्हाच करा जेव्हा बापाच्या कष्टाचे नाही तर स्वतःच्या कष्टाचे पैसे खिशात असतात. दहा वेळा पराभव झाला तरी चालेल, पण एक विजय असा मिळवा की लोक नेहमी लक्षात ठेवतील. माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो. शारीरिक ताकदीपेक्षा मानसिक ताकदच मानवाला सशक्त बनवून लढण्यास प्रवृत्त करते. आयुष्य हे वन वेसारखे आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. शांत स्वभावाचा माणूस कधीही कमजोर नसतो. या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही, परंतु जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी माणसांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसामुळे पूर्ण होत असते. दोष लपवण्याचा प्रयत्न केला तर तो मोठा होत जातो आणि कबूल केला तर नाहीसा होतो. लोक म्हणतात नाते हे विश्वासावर टिकते, पण हे खरे नाही. नाते हे समोरच्याला टिकवायचे असेल तरच टिकते. निरागसता इतकी असावी की चेहऱ्याला सौंदर्याची गरज नसावी. वाईट, दुष्ट, कपटी, लबाड अशा वाईट स्वभावाची माणसेच तर आपले गुरु असतात, कारण त्यांच्यामुळे तर चांगले वाईट ह्यातील फरक कळतो. अशाकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालवायचा असतो. त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.